की शिक्षेवर स्थगिती देणं तर कायदेशीर दृष्टिकोनातून आवश्यक होतं. खरं तरी शिक्षाच व्हायला नको होती अशा प्रकारचं हे प्रकरण आहे. हा निर्णय राहुल गांधींच्या संदर्भातला शिक्षेचा दिल्याबरोबर सुरतच्या या न्यायाधीशांचं प्रमोशन करण्यात आलं, ज्या प्रमोशनच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये केस झाली आणि त्या प्रमोशनवर सुद्धा कोर्टाने यापूर्वीच स्थगिती दिलेली आहे. एखाद्याची खासदारकी अशा पद्धतीने रद्द करून टाकणं ठरवून हे त्या तिथल्या नागरिकांचा सुद्धा अपमान करणार आहे. खासदारकीच्या संदर्भात शिक्षेला स्थगिती मिळाल्यामुळे आता पुन्हा त्यांची खासदारकी रिटर्न होईल का, त्यांना पुन्हा खासदारकी मिळेल का, तर ते तेवढं सोपं नाही असं माझं स्पष्ट मत आहे. राहुल गांधींच्या संदर्भात जो निकाल दिलेला आहे तो मला अत्यंत महत्त्वाचा याच्यासाठी वाटतो की शिक्षेवर स्थगिती देणं तर कायदेशीर दृष्टिकोनातून आवश्यक होतं. खरं तरी शिक्षाच व्हायला नको होती अशा प्रकारचं हे प्रकरण आहे. मी आपल्याला एक वकील म्हणून हे नक्की सांगू शकतो की अब्रू नुकसानीसाठी किंवा कोणाचा तरी अपमान केला म्हणून डिफेमेशनच्या केसमध्ये दोन वर्ष अशी शिक्षा होण्याचं हे कदाचित भारतातलं पहिलं प्रकरण असेल. यापूर्वी आपण पाहतो की तीन महिने, सहा महिने जास्तीत जास्त किंवा दंड अशा प्रकारच्या शिक्षा झालेल्या आहेत. पण सुरतच्या न्यायालयाने निर्णय देताना दोन गोष्टी त्याच्यात मेन्शन केल्या, ज्याचं आश्चर्य सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा आज व्यक्त केलं. सुरतच्या न्यायालयाने सांगितलं की we are giving punishment of two years not less than a day, म्हणजे एक दिवससुद्धा कमी नाही अशी दोन वर्षाची शिक्षा आम्ही देत आहे. आता एवढं मोठं हे प्रकरण आहे का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि खरोखरच अशी दोन वर्षाची शिक्षा देण्याची गरज आहे का? आणि त्याच्यामधून हे पुढे आलं की राजकीय कारणांसाठी न्यायाधीशांचा वापर या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आहे, ज्याच्याबद्दल भारतीय नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांना वाईट वाटलं पाहिजे. कारण की हा निर्णय राहुल गांधींच्या संदर्भातला शिक्षेचा दिल्याबरोबर सुरतच्या या न्यायाधीशांचं प्रमोशन करण्यात आलं, ज्या प्रमोशनच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये केस झाली आणि त्या प्रमोशनवर सुद्धा कोर्टाने यापूर्वीच स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे राहुल गांधींच्या संदर्भात स्थगिती देताना, खासदारकीच्या रद्द होण्याच्या प्रक्रियेला स्थगिती देताना सर्वोच्च न्यायालयाने दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे की हा विषय काही केवळ राहुल गांधींशी संबंधित नाही, त्यांच्याशी संबंधित हा विषय करून ज्या पद्धतीने एक दृष्टिकोन वेगळाच याच्याकडे बघण्याचा परसेप्शन तयार करण्यात आलं त्याच्याबद्दल कोर्टाने नाराजी व्यक्त केली. कारण की कोर्टाचं म्हणणं असं आहे की लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेला व्यक्ती त्या तिथल्या मतदारांचं, नागरिकांचं लोकप्रतिनिधित्व करत असतो आणि त्यामुळे एखाद्याची खासदारकी अशा पद्धतीने रद्द करून टाकणं ठरवून हे त्या तिथल्या नागरिकांचा सुद्धा अपमान करणार आहे. आणि तो दृष्टिकोन मला अत्यंत महत्त्वाचा वाटतो की नागरिक आणि मतदारांचं अस्तित्व न्यायालयाने समजून घेणं हे लोकशाहीसाठी अत्यंत आवश्यक आहे. आता याच्यातली गोष्ट अशी आहे तिसरी महत्त्वाची कायदेशीर की राहुल गांधींच्या या खासदारकीच्या संदर्भात शिक्षेला स्थगिती मिळाल्यामुळे आता पुन्हा त्यांची खासदारकी रिटर्न होईल का, त्यांना पुन्हा खासदारकी मिळेल का, तर ते तेवढं सोपं नाही असं माझं स्पष्ट मत आहे. कारण की शिक्षेला स्थगिती मिळणं आणि शिक्षा रद्द होणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. सध्या केवळ शिक्षेला स्थगिती मिळालेली आहे, त्यामुळे संसदेच्या सचिवालयाला सगळे अधिकार आहेत. जर राहुल गांधी यांनी असा अर्ज केला की मला माझी खासदारकी परत द्या कारण की माझ्या शिक्षेला स्थगिती मिळालेली आहे, तर त्यावर सगळा निर्णय घेण्याचे अधिकार संच संसदेच्या सचिवालयाला आणि त्या कमिटीला आहेत. आपण जर थोडासा पूर्व इतिहास पाहिला तर यापूर्वी अंदमानच्या खासदारांच्या संदर्भात सुद्धा त्यांना एका गंभीर गुन्ह्याच्या केसमध्ये शिक्षा झाली होती आणि त्यांची खासदारकी रद्द झाली होती. परंतु जेव्हा त्यांची शिक्षा रद्द करण्यात आली, ती शिक्षेवर स्थगिती देऊन कोर्टाने ती रद्द केली आणि त्यांना निर्दोष सोडलं, तेव्हा त्यांनी सातत्याने आग्रह धरला होता की माझी शिक्षा रद्द केलेली आहे, मला दिलेली शिक्षाच चुकीची ठरवलेली आहे, त्यामुळे माझी खासदारकी परत द्या. तरीसुद्धा त्यांना अनेक महिने आणि वर्ष खासदारकी त्यांची परत देण्यात आलेली नव्हती. आणि त्यामुळे आपण हे पाहतो की राजकीय कारणांसाठी जर न्यायव्यवस्थेला वेठीस धरून न्याय न्यायाधीशांचा वापर राजकारणासाठी केला गेला असेल तर इतक्या सोप्या पद्धतीने राहुल गांधींना त्यांची खासदारकी परत मिळणार नाही. ही केस पूर्ण चालून जर शिक्षा पूर्ण रद्द करून घेतली तरच शंभर टक्के त्यांची खासदारकी परत त्यांना मिळण्याचा मार्ग मोकळा होईल.